नमस्कार मित्रांनो, सर्वांना खळखळून हसवणारे ज्येष्ठ अभिनेते म्हणजेच अशोक सराफ. तर सतत हसतमुख राहणारा चेहरा त्यांना प्रेक्षकांना खूप आवडतो. त्यांना आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची भरभरून मनोरंजन केले आहे. अशा या दिग्गज कलाकाराच्या जीवनात सुद्धा मोठे वादळ आले होते. त्यांच्या पहिल्या बायकोचे निधन झाले आहे. त्यांच्या प्रेमाला अर्ध्यातच पूर्णविराम मिळाला आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर अशोक सराफ यांना दोन बायका होत्या, एक रंजना देशमुख आणि दुसरी म्हणजे निवेदिता सराफ. तर रंजना देशमुख ही अभिनेत्री आज जरी आपल्यात नसली तरी त्यांना आपण आजही विसरू शकत नाही. रंजना यांनी मराठी चित्रपटसृष्टीत स्वतःचा असा ठसाच नव्हे तर एक अढळ जागा निर्माण केली होती. त्यांनी अनेक चित्रपटात उत्तम भूमिका साकारली आहे. बिनकामाचा नवरा, मुंबईचा फौजदार, असला नवरा नको गबाई, सासू वरचढ जावाई असे अनेक दर्जेदार चित्रपट त्यांनी केले होते. परंतु काळाने घाला घातला आणि त्यांचा अपघात झाला. परंतु त्यामधून बऱ्या होऊन तेरा वर्ष त्यांनी व्हीलचेअरवर बसून काढले होते. परंतु त्यांचे हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवी निधन झाले आहे आणि त्यांच्या प्रेमाला पूर्णविराम बसला. तर मित्रांनो, अशोक सराफ यांचं पहिलं प्रेम, पहिली बायको निघून गेली आणि त्यांना मोठा धक्का बसला आणि स्वतःला सावरत नंतर त्यांनी निवेदिता सराफ यांच्याशी प्रेम करून प्रेमविवाह केला आहे. तर मित्रांनो, या गोड जोडीबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.